कामं एवढी केलेली आहेत आपण नव्या मुंबईसाठी. आज मुंबई नव्या मुंबईत विमानतळ होतंय, त्याचं उद्घाटन होईल, त्याला आपण दिबा पाटील यांचं नाव दिलेलं आहे, बिलकुल दिलेलं आहे. त्याच्या आतली स्टोरी मी तुम्हाला सांगत नाही, सांगणार नाही मी कधी, नंतर कधी सांगेन मी. बऱ्याच स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. आम्ही जे करतो ते उघडपणे करतो, लपून छपून काही करत नाही. लपून छपून कधी केलं नाही, करणारही नाही. आणि जे करायचं ते लोकांसाठी करायचं. आमचा अजेंडा एकच आहे. आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे, आमचा अजेंडा सत्ता नाही आहे. आमचा अजेंडा ज्यांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणे हा आमचा अजेंडा. आणि म्हणून आज जिथं जिथं मी जातो तिथं तिथं अगदी लहान मुलांपासून, तरुणांपासून, माझ्या लाडक्या बहिणींपासून, शेतकऱ्यांपासून, ज्येष्ठांपर्यंत सगळे लोक प्रेम देतात.